Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 21 हा pimpri गाव, pimpri कॅम्प, मिलिंद नगर या नावाने ओळखला जातो. 2017मध्ये झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत डब्बू आसवानी, उषा वाघेरे, नीता कदम हे राष्ट्रवादीचे, तर भाजपतर्फे संदीप वाघेरे हे एकमेव उमेदवार इथून निवडून आले होते. यावेळी भाजपचं संपूर्ण पॅनेल निवडून आणण्याची जबाबदारी संदीप वाघेरे यांच्या खांद्यावर पक्षाने टाकली असल्याची चर्चा आहे. झोपडपट्टी, मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय असं लोकवस्तीचं मिश्रण असलेला हा प्रभाग आहे. pune जिल्ह्यातील सगळ्यात मोठी कापड बाजारपेठ, मोबाईल शॉपीची बाजारपेठ आणि जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाची भाजी मंडई याच प्रभागात येते. यंदा अनुसूचित जाती महिला, OBC, सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण इथं पडलंय. सिंधी समाजाचा प्रभाव असलेला pimpri कॅम्प भाग देखील येथून कायम निर्णायक ठरत आलाय. भाजपतर्फे अनुसूचित जाती महिला गटातून मोनिका सुरेश निकाळजे व आशाताई सौदाई यांची नावे यावेळी फार मोठी इथे चर्चेत आहेत. राष्ट्रवादीचे डब्बू आसवानी, उषाताई वाघेरे पुन्हा एकदा तयारीला लागलेत. विशेष म्हणजे उषाताई वाघेरे यांचे पती संजोग वाघेरे हे शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख असल्याने एका कुटुंबात दोन पक्ष अशी येथे स्थिती असल्याने लवकरच काहीतरी स्फोटक बातमी आता आपल्याला वाघेरे यांच्या घरातून ऐकायला मिळेल असं इथं बोललं जातंय. भाजपचं तिकीट मिळवण्यासाठी इथं प्रचंड झुंबड असल्याची स्थिती आहे. या प्रभागातील pimpri कॅम्प हा परिसर तब्बल 12,000 मतदारांचा आहे. या भागात मुलचंदानी व आसवानी या दोन कुटुंबाची येथे असलेली राजकीय व आर्थिक ताकद हे pimpri कॅम्पचं बलस्थान समजलं जाते. छोटे मोठे व व्यापारी व त्यांच्या उलाढाली यामुळे संपूर्ण शहरात या परिसराचा, pimpri कॅम्पचा फार मोठा दबदबा आहे. मात्र याच्या जोडीलाच अवैध धंदे, जुगार, सट्टा बाजार, बेकायदा दारू विक्री, पहाटेपर्यंत सुरू असणारे हॉटेल धंदे यामुळे pimpri कॅम्प बदनाम देखील तितकाच झालेला आहे. सर्वसाधारण महिला व OBCसाठी भाजपकडे जयाताई पंजाबी आहेत, ॲडव्होकेट नरेश पंजाबी, अनिता वाळुंजकर, जयेश चौधरी, मदन गोयल, ज्योतिका मलकानी, गोपाळ केसवानी आदींनी उमेदवारी मागून भेटीगाठी व जनसंपर्कावर इथं जोर दिला आहे. राष्ट्रवादीतर्फे अर्जुन कदम, प्रभाकर वाघेरे हे इच्छुक आहेत. शिवसेना उबाठाने देखील राष्ट्रवादी व भाजपला टक्कर देऊ शकतील असे उमेदवार देण्याचं जिल्हाप्रमुख गौतम चाबुकस्वार यांनी ठरवलं आहे. आता या प्रभागात बदल घडणार का, येथील जनता कोणाला आपला कौल देणार याचं चित्र लवकरच स्पष्ट होईल.